हाय फ्रेंड्स, हे बघा माझा डोळा कसा सुजलाय. कसं माहिती आहे का? मी काल रात्री कॅडबरी खाल्ली आणि माझ्याजवळ माझ्या अंथरुणाखाली तो कागद ठेवला आणि त्याच्याजवळ मग खूप मुंग्या होत्या. माझा माझ्या माझ्या डोळ्याला मुंग्या चावल्या आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे माझा डोळा सुजला. मी सगळ्या लहान मुलांना सांगते, चॉकलेट खा तुम्ही, मग डस्टबिनमध्ये टाका, म्हणजे तुम्हाला काय होणार नाही, मुंगी होणार नाही त्यांना, मग तुम्हाला नाही चावणार. बाय.